नमस्कार, आज आपण शिकणार आहोत दोडक्याच्या सालाची एक आगळी वेगळी चटणी. तर त्यासाठी प्रथम दोडक्याचे साल दोन मिनिट मिठाच्या किंवा तुरटीच्या पाण्यात ठेवावे व नंतर रुमालाने किंवा हाताने त्यातील पाणी काढून टाकावे. मूठभर शेंगदाणे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घ्याव्या. चटणी बनवण्यासाठी सर्वात प्रथम तवा गरम करून त्यात एक चम्मच तेल टाका. नंतर त्यात खिसलेला दोडक्याचा साल टाकून त्याला पाच मिनिट मीडियम फ्लेमवर परतून घ्या. आता मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेला दोडक्याची साल व आपले उरलेले साहित्य लसूण, मिरच्या व शेंगदाणे टाकायचे. मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यावी. अशा प्रकारे बारीक पेस्ट तयार होईल. बारीक केलेल्या पेस्टमध्ये चवीनुसार मीठ टाका व एक चम्मच जिरे. पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करा. त्यात ते मिश्रण एका भांड्यात काढून घ्या. तर थोडेसे तेल गरम करून त्यात जिरे टाका. जिरे एकदम तडतडू द्या. तयार केलेल्या मिश्रणावर त्या तेलाचा तडका द्या व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. तर अशा प्रकारे आपल्या दोडक्याच्या सालाची चटणी तयार आहे.